नमस्कार, आपलं स्वागत आहे. मी Advocate Anita Tayade. आज आपल्याशी संवाद साधण्याचा उद्देश म्हणजे देशातील प्रत्येक नागरिकाला, विशेषतः तरुण पिढीला, त्यांच्या दैनंदिन आर्थिक व्यवहारामध्ये अत्यंत महत्त्वाचे असलेले कायदेशीर अधिकार समजावून सांगणे हा आहे. आधुनिक बाजारपेठेत ग्राहकाचे हित जपण्यासाठी आणि त्यांना होणाऱ्या संभाव्य फसवणुकीपासून संरक्षण देण्यासाठी भारतीय शासनाने ग्राहक संरक्षण अधिनियम दोन हजार एकोणावीस हा महत्त्वपूर्ण कायदा लागू केला आहे. या अधिनियमांतर्गत ग्राहकांना प्राप्त झालेले हक्क आणि त्यांचे कायदेशीर महत्त्व याबाबत आज आपण सविस्तर चर्चा करणार आहोत. सगळ्यात आधी ग्राहक या सं संज्ञेची कायदेशीर व्याख्या समजून घेणे आवश्यक आहे. भारतीय ग्राहक संरक्षण अधिनियम दोन हजार एकोणावीसच्या आर्टिकल टू क्लॉज सेवननुसार ग्राहक म्हणजेच अशी कोणतीही व्यक्ती जी कोणत्याही वस्तूची खरेदी करते किंवा कोणतीही सेवा वापरते, त्यासाठी पूर्ण रक्कम देते किंवा काही भाग देते किंवा भविष्यात देण्याचे वचन देते. यात ऑनलाईन व्यवहारांचा समावेश होतो, ज्यामुळे ई कॉमर्समध्ये सहभागी होणाऱ्या व्यक्तींनाही ग्राहक संरक्षण मिळते. ग्राहकांच्या हक्काची आवश्यकता का भासली हे पाहणे महत्त्वाचे आहे. पूर्वी अनेकदा विक्रेते दोषपूर्ण वस्तू, डिफेक्टिव्ह गुड्स विकत असत किंवा सेवांमध्ये कमतरता म्हणजेच डिफिशियन्सी इन सर्व्हिसेस जाणवत असे. तसेच अनुचित व्यापार पद्धती म्हणजेच अनफेअर ट्रेड प्रॅक्टिसेस, जसे की चुकीची माहिती देणे किंवा सक्तीने खरेदी करायला लावणे यांचा वापर केला जात असे. अशा स्थितीत ग्राहकांना कायदेशीर आधार मिळावा आणि त्यांचे हित जपले जावे यासाठी या अधिनियमाची निर्मिती करण्यात आली. ग्राहक संरक्षण अधिनियम दोन हजार एकोणावीसनुसार ग्राहकांना सहा मुख्य कायदेशीर हक्क प्रदान केले आहेत. एक, सुरक्षिततेचा अधिकार, राईट टू सेफ्टी. हा हक्क सुनिश्चित करतो की ग्राहकाने खरेदी केलेली कोणतीही वस्तू किंवा वापरलेली सेवा त्याच्या आरोग्यासाठी किंवा जीवाला धोकादायक नसावी. उत्पादनाची सुरक्षितता म्हणजे सेफ्टी आणि संभाव्य धोके नसणे ही उत्पादक आणि सेवा पुरवठादारांची कायदेशीर जबाबदारी म्हणजेच लीगल लायबिलिटी आहे. उदाहरणार्थ, खाद्यपदार्थांची गुणवत्ता, इलेक्ट्रॉनिक उपकरणांची सुरक्षितता, औषधांची वैधता यावर विशेष लक्ष देणे आवश्यक आहे. उत्पादनांवर I S I किंवा बी I S यासारखी प्रमाणीकरण चिन्ह म्हणजेच सर्टिफिकेशन मार्क्स असणे हे सुरक्षिततेचे सुर सूचक आहे. दोन, माहिती मिळवण्याचा अधिकार म्हणजेच राईट टू बी इन्फॉर्म. या हक्कानुसार ग्राहकाला खरेदी करत असलेल्या वस्तू किंवा सेवेबद्दलची सर्व सत्य आणि आवश्यक माहिती, उदाहरणार्थ किंमत, गुणवत्ता, प्रमाण, शुद्धता, दर्जा, उत्पादनाची तारीख, अंतिम मुदत, वापरण्याची पद्धत, संभाव्य धोके, हमी मिळवण्याचा पूर्ण अधिकार आहे.
ही माहिती ग्राहकाला अनावश्यक व्यापार पद्धतीपासून संरक्षण देते आणि योग्य निर्णय घेण्यास मदत करते. तीन. निवड करण्याचा अधिकार अर्थात राईट टू चूज. हा हक्क ग्राहकाला बाजारात उपलब्ध असलेल्या विविध वस्तू आणि सेवांमधून त्याच्या आवडीनुसार, गरजेनुसार आणि बजेटनुसार निवड करण्याचे स्वातंत्र्य देतो. विक्रेत्याला ग्राहकावर कोणतीही विशिष्ट वस्तू किंवा सेवा सक्तीने खरेदी करण्यास म्हणजेच फोर्स बाईंग किंवा त्यावर दडपशाही करण्यास कायद्याने मनाई आहे. चार. दाद मागण्याचा अधिकार अर्थात राईट टू रिड्रेसल. या हक्कानुसार जर ग्राहकाला खरेदी केलेल्या वस्तूंमध्ये दोष आढळला किंवा सेवेमध्ये कमतरता जाणवली, तर त्याला आपली तक्रार मांडण्याचा आणि त्यावर योग्य उपाययोजनाचा मिळवण्याचा कायदेशीर अधिकार आहे. यात वस्तू बदलून मिळणे, दुरुस्त करून घेणे किंवा खर्च केलेल्या रकमेची नुकसान भरपाई म्हणजेच कॉम्पेन्सेशन मिळवणे याचा समावेश होतो. पाच. ग्राहक शिक्षणाचा अधिकार किंवा राईट टू कन्झ्युमर एज्युकेशन. हा अधिकार ग्राहकाला त्याच्या हक्कांबद्दल आणि जबाबदाऱ्यांबद्दल माहिती मिळवण्यासाठी तसेच एक जागरूक ग्राहक म्हणजेच इन्फॉर्म कन्झ्युमर बनण्यासाठी आवश्यक ज्ञान आणि कौशल्य प्राप्त करण्याचा हक्क देतो. सरकार आणि ग्राहक संघटनांद्वारे चालवले जाणारे जनजागृती कार्यक्रम या हक्काचाच एक भाग आहे. सहा. ग्राहक मंचामध्ये प्रतिनिधित्व करण्याचा अधिकार अर्थात राईट टू बी रिप्रेझेंटेड किंवा right to redressal in forum. जर विक्रेत्याकडून किंवा सेवा पुरवठादाराकडून तक्रारीची योग्य दखल घेतली नाही, तर ग्राहकाला ग्राहक तक्रार निवारण आयोगामध्ये म्हणजेच कन्झ्युमर डिस्प्यूट्स रिड्रेसल कमिशन्स यात दाद मागण्याचा अधिकार आहे. यात जिल्हा आयोग म्हणजेच डिस्ट्रिक्ट कमिशन एक कोटीपर्यंतचे दावे, राज्य आयोग स्टेट कमिशन एक ते दहा कोटीपर्यंतचे दावे आणि राष्ट्रीय आयोग म्हणजे नॅशनल कमिशन दहा कोटीवरील दावे यांचा समावेश आहे. या आयोगांमध्ये न्यायप्रविष्ट कार्यवाही म्हणजेच लीगल प्रोसिडिंग करून ग्राहक नुकसान भरपाई किंवा कायदेशीर दिलासा मिळवू शकतो. तुमच्यासाठी काही महत्त्वाचे कायदेशीर आणि व्यावहारिक सल्ले. प्रत्येक खरेदीसाठी वैध बिल म्हणजेच व्हॅलिड बिल घेणे अत्यंत आवश्यक आहे, कारण ते तुमच्या खरेदीचा कायदेशीर पुरावा, लीगल इव्हिडन्स असतो. वस्तूची गुणवत्ता हमीपत्र म्हणजेच वॉरंटी डीड आणि इतर अटी व शर्ती काळजीपूर्वक तपासा. ऑनलाईन खरेदी करताना सुरक्षित आणि विश्वसनीय प्लॅटफॉर्मचा वापर करा. कोणतीही फसवणूक झाल्यास डिजिटल साधने म्हणजेच उदाहरणार्थ हेल्पलाईन ॲप्स वापरून तातडीने तक्रार नोंदवा. थोडक्यात काय, तर ग्राहक संरक्षण अधिनियम हा ग्राहकांना अन्यायापासून वाचवणारे एक मजबूत असे कायदेशीर कवच आहे. या हक्काची माहिती असणे आणि त्यांचा योग्य वापर करणे हे प्रत्येक ग्राहकाचे हिताचे आणि सुरक्षिततेचे आहे. जागरूक ग्राहकच सशक्त लोकशाहीचा आधारस्तंभ असतो. धन्यवाद.